आपल्या घरी जर काही कार्यक्रम असेल किंवा एखादा सण असेल तर आपण गुलाबजाम हमखास बनवतो. आज मी तुम्हाला गुलाबजामच्या प्रीमिक्सपासून गुलाबजाम रसरशीत आणि सॉफ्ट कसे बनवायचे, त्याचबरोबर पाक किती शिजवायचा आणि गुलाबजाम करताना कोणत्या चुका करायच्या नाही यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स इथे सांगणार आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. आपण कोणत्याही कंपनीचं गुलाबजामचं प्रीमिक्स घेऊ शकता. दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतो तरी हे पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर करावा. दुधाचा वापर केल्यामुळे काय होतं की गुलाबजाम हे खूप चविष्ट होतात आणि त्याचबरोबर ते खूप सॉफ्टही होतात. आता मी इथे जवळपास पाऊण कप हे दूध घेतलेलं आहे. दूध हे सुरुवातीला एकदम घालायचं नाहीये, आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे. ही आपली पहिली महत्त्वाची टीप. आता हे जेव्हा आपण दूध घालतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे खूप असं, अ, पिठामध्ये, म्हणजे जेव्हा आपण दूध घालतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की पीठ हे खूप पातळ झालेलं आहे, पण असं होत नाही. आपण जेव्हा एक ते दोन मिनिटं हे चांगलं मळून घेतो तेव्हा असं व्यवस्थित हा गोळा तयार होतो. आपल्याला पाऊण कपपेक्षा एक ते दोन चमचे कमी किंवा जास्त दूध किंवा पाणी लागू शकतं. आता हे चांगलं आपल्याला चपातीच्या पीठ आपण जसं मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला थोडं हे सैलसर मळून घ्यायचं आहे आणि आपण झाकून ठेवूया पाच दहा मिनिटासाठी. आता आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवून घेण्यासाठी मी सातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता पाकासाठी आपल्याला साखर ही मोजूनच घ्यायची आहे, म्हणजे आपला पाक हा परफेक्ट होईल. सातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर मी ते सातशे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे सातशे पन्नास मिली पाणी घेणार आहे. आता हे सर्व आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, गॅस ऑन करायचा. आता आपण पाक तयार करायला ठेवूया. साखर खाली लागू नये, चिटकू नये यासाठी आपल्याला जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. आता इथे आपली साखर विरघळलेली आहे. आपल्याला उकळी येईपर्यंत हा पाक शिजवायचा आहे आणि उकळी आल्यानंतरही आपल्याला चार ते पाच मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे. त्याची आपल्याला, अ, तार करायची नाहीये. आता इथे पाहू शकता आपण, आपण मीडियम गॅसवरती हा पाक बनवू शकतो. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडंसं मी चिमूटभर केसर घालणार आहे. केसर ऑप्शनल आहे, आपण नाही घातलं तरी चालेल. केसर घातल्याबरोबर आपल्याला पुन्हा हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की हा पाक आपला कसा तयार झाला हे पहा. आता इथे मी बोटाच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते.
पाक हा थोडासा चिकट होतो आणि त्याचबरोबर जेव्हा मी ते बोटावरती घेते तेव्हा त्याला एक शाईन आपल्याला इथे पाहू शकता की चिकट झालेले आहे आणि मस्त अशी त्याला शाईन आलेली आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे वेलची. आपण तीन चार वेलची अशा अख्ख्या घातल्या तरी चालेल किंवा वेलची पूड घातली तरी चालेल. वेलची घालणार असाल तर आपण पाक बनवतानाच त्यामध्ये वेलची घालायची आहे आणि जर वेलची पूड घालणार असाल तर आपण गॅस बंद केल्यानंतर वेलची पूड घालायची आहे. गुलाबजाम हे आपण पाक कसा बनवतो त्यावरती बरेचसे अवलंबून असतात. आपण जर पाक जर व्यवस्थित नाही बनवला तर गुलाबजाम जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा कधी कधी गुलाबजाम हे मऊ होतात किंवा लूज पडतात आणि जर पाक खूपच आपण जास्त शिजवला तर हे गुलाबजाम हे कडकच राहतात, पाकामध्ये व्यवस्थित भिजले जात नाही. आता आपण जे मगाशी पीठ भिजत घातलं होतं म्हणजे दहा ते पाच मिनिटं आपण हे पीठ मुरवत ठेवलं होतं, याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. मी थोडेसे मीडियम आकाराचे गोळे केलेले आहेत. आपण हवं तर यापेक्षा लहान केले तरी चालतील, कारण की गुलाबजाम जेव्हा आपण तेलामध्ये तळतो किंवा तुपामध्ये तळतो तेव्हा ते आणखीन फुलले जातात आणि त्याचबरोबर पाकामध्ये घातल्यानंतरही ते फुलले जातात. माझ्याकडून इथे मी मीडियम आकाराचे गोळे केलेले आहेत. आता हातामध्ये थोडासा गोळा घेऊन आपल्याला तो चांगला हलक्या हाताने दाबून दाबून त्याचा गोल आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोळे करायचे आहे, म्हणजे ते तेलामध्ये गेल्यानंतर उकळले जाणार नाही. याही महत्त्वाची टीप. गॅस ऑन करूया आणि तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही. आता इथं थोडासा गोळा मी याच्यामध्ये टाकलेला आहे, त्याला बुडबुडे येतात, तर बुडबुडे आले म्हणजे आपलं तेल हे बऱ्यापैकी तापलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये सोडायचे आहे एक एक करून गुलाबजाम जे आपण गोळे बनवलेले आहेत ते सोडूयात आपण. आपण इथे हवं तर नॉनस्टिकी कढईचा वापर केला तर आणखीनच छान, म्हणजे हे गोळे अजिबात खाली चिटकत नाही. स्टीलच्या कढईमध्ये वगैरे के-, केले तर थोडंसं ते खाली चिकटण्याची शक्यता असते. टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाही, अ, थोड्या वेळाने बुडबुडे यायला लागले की आपल्याला थोडंसं हे हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पाहू शकता. आणि कढई जी आहे ती अशी आपल्याला निमुळती घ्यायची आहे, म्हणजे तेल हे कमी लागतं. जास्त पसरट घेतली की आपल्याला तेलाचा जास्त वापर करावा लागेल. एक तिसरी महत्त्वाची टीप की गुलाबजाम हे मीडियम किंवा हाय गॅसच्या फ्लेमवरती अजिबात तळायचे नाहीत. हे खूप लो गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला तळायचे आहेत. आणि शक्यतो आपण गुलाबजाम हलवण्यापेक्षा बाजूचं तेल हलवलं तरी चालतं, म्हणजे गुलाबजामला आपल्या धक्का लागणार नाही. अशा पद्धतीने आपण हे गुलाबजाम तळून घेऊया.
बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा फास्ट गॅसवरती गुलाबजाम तळतो त्यावेळेला गुलाबजाम हा फक्त बाहेरूनच लाल होतो, आतमध्ये तो शिजला जात नाही, कच्चा लागतो. अशा पद्धतीने आपण हे सर्व गुलाबजाम तळून घेऊयात. झाऱ्याच्या साहाय्याने आपण ते व्यवस्थित हलवू शकतो, नाहीतर आपण चमच्याच्या साहाय्याने हलवलं तरी चालेल. थोडासा वेळ लागतो पण आपल्याला हे लो गॅसवरतीच गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. एका वेळेला जेवढे बसतील तेवढेच आपण टाकूया. दोन बॅचमध्ये आपल्याला जर दोनशे ग्रॅम पीठ असेल तर दोन बॅचमध्ये हे आपल्याला गुलाबजाम तळावे लागतात. आपण इथे तुपाचा वापर केला तरी चालेल, पण मी तेलाचा वापर केलेला आहे. असं आपल्याला एकसारखं हलवत हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. जी बाजू आपल्याला थोडीशी भाजलेली दिसत नाही ती बाजू खालच्या बाजूला करून आपल्याला एकसारखं हलवत हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता माझे गुलाबजाम हे मीडियम आकाराचे असल्यामुळे ते गोळे तेलामध्ये गेल्यामुळे आणखीनच ते फुगलेले आहेत. आपण हवं तर छोट्या छोट्या आकाराचे गोळे करू शकता. जेमतेम दोनशे ग्रॅममध्ये चाळीस गुलाबजाम हे आरामशीर होतात. मीडियम केले तर तीसच होतात. अशा पद्धतीने आपल्याला हे गुलाबजाम एकसारखं हलवत तळून घ्यायचे आहे. गुलाबजाम तळताना आपण नेहमी लक्षात ठेवा की कितीही जरी घाई असली तरी गॅसची फ्लेम ही मीडियमही करायची नाही, लो गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला गुलाबजाम तळायचे आहेत. वा, खूप मस्त रंग आलेला आहे. आपण पाहू शकता इथे आपले गुलाबजाम हे तळून तयार झालेले आहेत आणि ते लगेच आपल्याला पाच मिनिटं थोडंसं बाजूला ठेवून पाकामध्ये घालायचे आहेत. मी दोन्हीही बॅच तळून तयार करून घेऊन पाकामध्ये घातलेल्या होत्या. आता आजची ही गुलाबजामची रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून मला नक्की सांगा आजचे हे गुलाबजाम कसे वाटले. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता होळी जवळच येत आहे किंवा एखाद्या अशा सणासाठी गुलाबजाम नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.